कोल्हापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसंबंधी शिवसेना शिंदेगड आणि राष्ट्रवादी अजितदादा या दोन्ही पक्षाचा आज इथे युती झालेली आहे दोघांचा पन्नास पन्नास टक्केचं फॉर्म्युला ठरलेला आहे आम्ही दोघं मिळून महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि ह्या महापालिकेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी दादा यांचं महापौर निश्चितपणे बसेल असं आमचं खात्री आहे त्यासाठी समविचारी पक्ष म्हणून आम्ही दोघं एकत्र आलेलो आहोत कोणी लहान मोठा नाही भाऊ नाही दोन्ही भाऊ समान म्हणजे जुळे एकदमच बाहेर पडलेले असं पन्नास पन्नास टक्केचं फॉर्म्युला ठरलेलं आहे नुसता फक्त निवडणूक लढवण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी हे युती नाही आहे या महापालिकेमध्ये जेवढे जेवढे कामं आजपर्यंत प्रलंबित आहेत सोलापूर शहराच्या विकासासाठी जे जे काही करणं आहे ते सगळं करण्यासाठी आम्ही फार विचारपूर्वक ही युती केलेली आहे नगरविकास खाता आदरणीय आमचे मुख्य नेते नामदार उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबांकडे आहे आणि राज्याचे तिजोरी आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादाकडे म्हणजे दोन्ही खात्याचं जर मेळ घातलं तर सोलापूरच्या ह्या शहराच्या विकासासाठी भरमसाट निधी आल्याशिवाय राहणार नाही आणि त्या निधीचा सदुपयोग करून जे जे कामं या शहरातल्या नागरिकांचे अडलेले आहेत किंवा आवश्यक आहे पूर्ण करणं भविष्य अत्यंत जरुरी आहे ते सर्व कामं निश्चितपणे भविष्यबाळामध्ये आम्ही पूर्ण करू आणि या निवडणुकीमध्ये जे जे काही शब्द देतील ज्या ज्या वडातले समस्या असतील ते सर्व समस्या ते सर्व कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आज आम्ही पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी असू द्या सेना असू शिवसेना शु, शु, असू द्या या दोघांच्या वतीने आज आम्ही घेतो टोटली म्हणजे एकशे दोन जागा दोन्ही बघून लढून आलो एक्कावन्न जागा त्यांच्याकडे एक्कावन्न जागा आमच्याकडे

कुठले कुठले प्रवास सोडायचे असेल नंतर आम्ही थोडापासून जवळपास आठ दिवसापासून आम्ही भाजप सोबत बोलली सुरू होती मात्र एका रात्रीत असं काय झालं तुम्ही एका रात्री घंटाच बदलली सुरु होत भाजपचे लोक पॉझिटिव्ह होते पण एका रात्रीत काय बदललं सगळं सांगायचं निर्माण केली आहे भाजप बरोबर बोलली सुरू होती बरोबर आहे प्रस्ताव पण दिला होता हे बरोबर आहे पण सन्मानजनक प्रस्ताव आला नाही एकदम आम्हाला फार कमी लिखण्यात आलं एवढ्या जागा देतो तेवढ्या जागा तो, तो ह्याच करा म्हणले पण आम्ही हे केलं नाही आम्ही पहिल्या सुरुवातीला बेचाळीस जागेचा प्रस्ताव दिला होता मग त्यांनी म्हणले की फक्त आम्ही आठ जागा देऊ मग नंतर म्हणलं आम्ही नंतर आमचे जे सगळे आमचे जे जिल्हा प्रमुख लोक आहेत अमोल शिंदे असतील स आपले अमर पाटील असतील आणि सचिन चव्हाण असतील यांनी जाऊन परत त्याला प्रस्ताव दिला सव्वी तीस जागेचा जा प्रस्ताव दिला आणि सव्वीस जागा दिले तरी आम्हाला चालतं म्हणून असं आम्ही सांगितलं होतो पण त्यांच्याकडनं काही प्रतिसाद आला नाही मग नंतर आमच्या मुख्य नेत्यांना आम्ही विचारलो मुख्य नेत्यांच्या आदेशानंतर म्हणले आता आपण दादा गटाबरोबर जाऊ मग आम्ही सर्व दादागटाच्या नेत्याला इथं पवार असतील खडत असतील चंदनशिवर साहेब असतील बेरिया साहेब असतील याची संपर्क साधला मग आम्ही काल रात्री बोलणी केली आणि आज आम्ही बैठकीला बसलो बैठकीला बसल्या तर मग तू मोठा मी मोठा असा काही नको आपण दोघं समान घेऊया म्हणून त्यांनी एकावन्न जागा आणि आम्ही एकव्न जागा असा युती ठरलेली भाऊ आपण खरं तर स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला होता मात्र आता पन्नास टक्केचे वाटेकरी तुमच्यासोबत आलेले आहेत जे नाराज कार्यकर्ते असतील हे सगळे असतील त्यांना कशा पद्धतीनं पुढच्या काळात समजवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे निश्चितच आत्ता या जी यांच्या संदर्भात प्राथमिक चर्चा झालेली आहे त्या त्यासंदर्भात आमचे नेते संपर्क संपर्कमंत्री दत्तामा साहेब असतील आमचे संपर्क मंत्री अन्नासाहेब बनथे असतील या दोघांच्या दोघांशी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये असं ठरणार झालं की हा जो प्रस्ताव त्यांच्याकडून आलेला आहे शिवसेनेकडून त्यांनी त्यांच्या नेत्यांकडून ने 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 चर्चा झाली होती तुम्ही चर्चा करून निर्णय घ्या सांगितलेलं होतं आम्ही यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये दोघांकडून एकावन्न आणि एक्कावन असा राज्य ठरलेला आहे हे करताना आम्ही काय केले की आमच्या दोघांची ताकद एकत्र येऊन एकनाथ शिंदेसाहेब असतील आणि आजिदास असतील असं महाराष्ट्रात एकत्र काम करतात या दृष्टिकोनातून कोल्हापूरच्या विकासासंदर्भात विचार करून त्यासाठी मोठा निधी आणि डेव्हलपमेंट करण्याकरता ओरी पक्ष एकत्र येऊन हो दोघांची ताकद विकत आली तर आमच्या निवडून यशो जो आहे तो वाढणार आहे दोन्ही अशा पद्धतीचे निर्णय घेतले कधीपर्यंत फाडले आता जसं पन्नास पन्नास जागेच प्रभागातले असतील किंवा बाकीची जी इच्छुक असतील ती आधी कधीपर्यंत फाईनल फायल साधारण संध्याकाळपर्यंत त्यांचं असं म्हणणं आहे जी लोक महंत रामगिरी महाराजांना समर्थन देतात त्या शिवसेनेसोबत जर युती होत असेल तर आम्ही त्यांच्या राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवणार नाही अशा पद्धती त्यांनी पत्रकार परिषद घेतली आम्ही आत्ता नगा जाहीर केलेला आहे की आम्ही सोलापूर शहराच्या विकासाचा दृष्टिकोन आता आम्ही एकत्र आणायला आहोत आणि आम्हाला एवढी खात्री आहे की बहुतेक समाजातील सर्व घटक आमच्यासोबत ताकदीने आमच्यासोबत राहतील

सोलापूर महानगरपालिकेत आज राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आता डिक्लेअर केलं समसमान जागा या फॉर्म्युल्याने आम्ही सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शनला सामोरं जाते आम्ही सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्र राज्याचं संवेदनशील एकनाथजी शिंदे साहेब आणि अजित दादा हे धाडशी नेतृत्व या दोघा जर एकत्रित येऊन या महापालिकेमध्ये आमची जर सत्ता या महापालिकेत लोकांनी आणून दिली तर तुम्हाला माहिती आहे निधी तर कोणता कमी पडणारच नाही पण आपल्या विकास कामात रखडलेली सगळी विषय आपल्याला यशस्वी होणार आहोत आणि हे इलेक्शन भारतीय जनता पार्टी याच्यासमोर आम्ही दोघं मिळून प्रचंड चांगल्या ताकदीनं लोकांसमोर मनोहर केलेली आणि त्यांना प्रवेश दिला जाणार आहे का त्यांनी पक्ष देण्यासाठी जी इच्छा व्यक्ती केली त्या संदर्भात आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की बरेच चर्चा करून आम्ही तो निर्णय घेणार आहोत आणि आम्ही ते घेणार नाही थँक्यू जरा हे करा जरा असं लांब होऊन सगळेजण उभारू